सर्वांना जय लहुजी, जय महाराष्ट्र, जय भीम. लहुजी शक्ती सेना हिमायतनगर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते व सर्व पदाधिकारी व समाज बांधवांना मी विनंती करतो, हिंगोली लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर साहेब यांना आपल्याला प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. येणाऱ्या सव्वीस तारखेला धनुष्य बाणासमोरील बटन दाबून साहेबांना प्रचंड मतांनी विजय करायचा आहे. आणि ने सर्वसामान्यचा नेता म्हणजे बाबुराव कदम साहेब यांनी नेहमी तालुक्यातील गोरगरिबांच्या हितासाठीच धडपड केलेली आहे आणि यासोबत तालुक्यातील न नसून महाराष्ट्रातील लहुजी शक्ती सेनेने पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला हिमायतनगर तालुक्यातून जास्तीत जास्त मतांनी साहेबांना निवडून आणायचं आहे. मी सर्व आपल्या मातंग समाज बांधवांना विनंती करतो, आपल्या सर्वांचा लाडका नेता बाबुराव कदम कोहळीकर साहेब यांना बहुमताने विजय करून आणायचा आहे. सर्वांना जय लहुजी, जय महाराष्ट्र.